नमस्कार. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी पाहणार आहोत. नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली. ती सोनेरी उन्हाच्या वात्सल्य स्पर्शाने तिने भोवताली पाहिले. एखाद्या विलक्षण स्वप्नासारखा तो धुक्याचा समुद्र कुठल्या कुठे नाहीसा झाला होता. दूर बागेच्या पूर्वेकडल्या कोपऱ्यात एक पिंपळ त्या सोनेरी उन्हाशी खेळत होता. त्याच्या पानांची सळसळ झऱ्याच्या झुळझुळीसारखी गोड वाटत होती. तिने समोर पाहिलं. बागेच्या पलीकडे तीन चार छोटे मोठे सुंदर बंगले दिमाखात उभे होते. नाजूक उन्हात न्हात होते. देवदत्त तिथेच राहत असावेत. वसुंधरा उठेपर्यंत आपण त्या बंगल्यापर्यंत एक फेरी टाकावी असे तिच्या मनात आले. ती पहिल्या बंगल्यापाशी आली. एखाद्या सभागृहासारखी ती वास्तू तिला वाटली. त्या बंगल्याचे दार उघडेच होते. आत माणसाची कसलीही जाग दिसत नव्हती. तिला नवल वाटले. दाराबाहेर स्टूलवर एक म्हातारा नोकर विडी ओढत होता. बंगल्याच्या पायऱ्या चढून कुणी बाई येत आहे असे पाहताच त्याने ती विडी फरशीवर झटपट विझवली आणि पायजम्याच्या खिशात खुपसली. नंदा पुढे येताच त्याने तिला अदबीनं सलाम ठोकला. पाहुणीबाईंना वहिनीसाहेबांच्या बंगल्याकडून येताना त्याने पाहिले होते. त्या कुणीतरी बड्या मेहमान असाव्यात या कल्पनेनंच त्याने तिला सलाम ठोकला होता. इथं कुणी राहत नाही का आजोबा? नंदाने प्रश्न केला. आजोबा या संबो संबोधनाने म्हातारबुवा खुश झाला. त्याच्या मुद्रेवर समाधान पसरले. त्याने उत्तर दिले, हत्त लायब्ररी हाय सरकाराची तायसाब. लायब्ररी? नंदाच्या तोंडातून आश्चर्यचकित उद्गार निघाला. विलासपुरात तुला बिलकुल कंटाळा येणार नाही असं सांगताना वसुंधरेनं देवदत्ताच्या लायब्ररीचा उल्लेख केला होता तो तिला आठवला. पण ती लायब्ररी एवढी मोठी असेल असे तिला वाटले नव्हते. स्वभावतःच ती प्रतिभापूजक होती. त्यामुळे लायब्ररीच्या या दर्शनाने देवदत्तविषयी तिच्या मनात अनुकूल ग्रह निर्माण झाला. सुंदर ग्रंथाच्या संगतीत अहोरात्र कंठणारा मनुष्य बुद्धिवान व संवेदनशील असला पाहिजे ही तिची कल्पना थोडीफार भाबडी होती. पण पुन्हा पुन्हा त्या वास्तूकडे कौतुकाने पाहताना तिच्या मनात तरळून गेले. आत जाऊ की नको मी? नंदाने नोकराला विचारले. म्हाताऱ्याने हसत उत्तर दिले, आमासनी कुठं वाचता येतंय, तुम्हीच जा हो आत. सरकारस्वारी रातभर हतच होती की. सरकारस्वारी म्हणजे देवदत्त, वसुंधरेचे यजमान हे पहाटेपर्यंत इथे होते? मग ते वसूला भेटायला का आले नाहीत? मधुरीची चौकशी करायला ते तिकडे फिरकलेसुद्धा नाहीत असे का व्हावे? लाकूड पोखरणाऱ्या भुंग्यासारखा हा प्रश्न नंदाच्या नंदा नंदाचे मन तिला कळत नकळत कुरतडू लागला.
मात्र आता पाऊल टाकताच ती चकित होऊन चोहोकडे पाहू लागली. त्या प्रशस्त दिवाणखान्याच्या चारही बाजूंनी पुस्तकांनी भरलेली अलमाऱ्याच अलमाऱ्या दिसत होत्या. खेळण्यांनी भरलेली खेळण्यांनी भरलेल्या एखाद्या भल्यामोठ्या दुकानात गेलेल्या लहान मुलासारखी ती आनंदली. त्या प्रसंगाचे, बाणभट्टाचे वर्णन तिला आठवले. दिवाणखान्याच्या मध्यभागी येऊन ती पुन्हा सगळीकडे टकमक पाहू लागली. मग कपाटाकपाटाकपाटाकपाटापाशी जाऊन मोठ्या शिस्तीने लावून ठेवलेल्या नाना आकाराच्या आणि नाना विषयाच्या पुस्तकांचे निरीक्षण करायला तिने सुरुवात केली. प्रत्येक कपाटाच्या आत असलेल्या पुस्तकांची यादी सुवाच्य अक्षरात टांगली होती. सहज तिने एका कपाटावरील यादी वाचली. नाना प्रकारची रामायणे, महाभारताची विविध भाषांतरे, विवेकानंदांचे समग्र ग्रंथ. त्या यादीवर नजर टाकताच देवदत्ताच्या वाचनाचा आवाका फार मोठा असला पाहिजे अशी तिची खात्री झाली. इथे राहून आपल्या पीएच. डी. चा अभ्यास सहज करता येईल असा विचारही तिच्या मनात येऊन गेला. तिने पुन्हा आपली नजर चोहोकडे फिरवली. एका कोपऱ्यात एक सुरेख गोल टेबल तिला दिसले. त्या टेबलापाशी दोन प्रशस्त आरा आरामशीर खुर्च्या समोरासमोर टाकल्या होत्या. एखादे पुस्तक घ्यावे आणि इथेच खुर्चीत स्वस्थ वाचीत पडावे असे तिला क्षणभर वाटले. लगेच वसुंधरेची उठायची वेळ झाली असेल हा विचार तिच्या मनात आला. म्हणून ती दाराकडे दारा म्हणून ती दरवाजाकडे वळणार होती, पण त्या गोल टेबलावर पडलेली दोन पुस्तके तिला दुरून दिसली. रात्रभर देवदत्त इथे होते म्हणजे ते इथे वाचीत बसले होते हे उघड होते. त्यांचा निद्रानाशाचा विकार आहे की काय? का दुसऱ्या कुठल्यातरी कारणाने त्यांना झोप येत नसावी? मग काल रात्री इकडे गाणेवाजवणे चालले होते ते कोणासाठी? रात्री देवदत्त आग अगाथा ख्रिस्ती, पेरी मॅसन यांच्या पुस्तकासारखे काहीतरी वाचीत बसले असतील असे तिच्या मनात येऊन गेले. पण जवळ येऊन तिने जे मोठे पुस्तक उचलले ते होतं उत्तर उत्तररामचरित्र. ती चकित झाली. म्हणजे देवदत्ताच्या आणि आपल्या पुस्तकाच्या आवडीनिवडी एकच आहेत की काय? उत्तररामचरित्र. त्या पुस्तकातली खूण बाहेर डोकावून पाहत होती. देवदत्त काय वाचीत होते याविषयी तिचे कुतूहल बळावले. तिने ती खुणेची जागा उघडली. तिथे असलेला कागद नुसता खुणेकरता ठेवला नव्हता. त्यावर वळणदार अक्षरात काही मजकूर टिपला होता. ती वाचू लागली.
वसिष्ठाने सीतेसारखी दिसणारी सोन्याची पुतळी करून घेतली. सहधर्मचारिणी म्हणून त्या पुतळीला जवळ बसवून रामचंद्राने अश्वमेध यज्ञ साजरा केला. ती सोन्याची पुतळी उत्खनन करणारे संशोधक शोधून काढतील तर आपल्या सध्याच्या सरकारला मोठी मदत होईल. जाऊ दे, ही सारी थट्टा झाली. त्या सोन्याची किंमत किती हा महत्त्वाचा प्रश्न नाही. त्या पुतळीमुळे यज्ञ यथासांग पार पडलाही असेल. कारण धर्म करते यज्ञयाग वगैरे गोष्टी हे बोलून चालून बाहेरचेच देखावे. सध्याच्या सकारात्मक सध्याच्या सत्कार समारंभासारखे, मंत्र्याच्या भाषणासारखे. खरा प्रश्न एकच आहे. ती निर्जीव सुवर्णप्रतिमा रामाच्या शेजारी जेव्हा ठेवली गेली तेव्हा त्यांच्या अंतःकरणात कोणत्या भावनेचे कल्लोळ उठले असतील? जिचे कडकडून चुंबन घेता येत नाही, आपल्या हाताने जिची आसवे पुसता येत नाहीत, तुम्ही माझेच ना, माझेच ना, मी तुमची आहे, मी तुमचीच आहे ना, असले अमृताने भरलेले शब्द जी कानात कुजबुजू शकत नाही अशी ती पिवळ्या दगडाची अचेतन पुतळी पाहून त्यांचे अंतःकरण पिळवटून निघाले असेल. मला वाटते तो यज्ञ सुरू असताना त्या प्रत्येक रात्री हाडामासाच्या सीतेची आठवण होऊन आणि वनवासातला स्वर्गसुखाचा प्रत्येक क्षण आठवून रामाने अश्रूंनी आपली उशी ओलीचिंब केली असेल. अरे हो, पंडितमंडळी यावर एक शंका काढतील. यज्ञाच्या यजमानाला गाद्या गिराद्या अशा घेऊन झोपता येत नाही का? कुणाला ठाऊक? नंदा विचार करू लागली. हे लेखन देवदत्ताचे असावे. नाहीतरी जहागीरदारणीच्या या खाजगी लायब्ररीत दुसरं कोण येणार? त्या मजकुराचा प्रारंभ आणि शेवट मधल्या भागापेक्षा निराळ्या प्रकारचा होता. जणू पहिले आणि शेवटचे वाक्य एका मिस्किल मनुष्याने लिहिले होते आणि मधला भाग एका भावनाशील माणसाच्या हृदयातून उचंबळून आला होता. त्या मधल्या भागात लिहिणारे कसलेतरी दुःख लपले असेल काय? मुक्या माराच्या वेदनेसारखे? हा का हा सारा केवळ कल्पनेचा विलास आहे? उत्तररामचरित्र खाली ठेवून तिने दुसरे पुस्तक उचलले. ते होते हॅम्लेट. नंदा चमकली. आपले आणि देवदत्ताचे पूर्वजन्मीचे काही नाते तर नाही ना, अशी कल्पना तिच्या मनात येऊन गेली. अलीकडे तीही हॅम्लेटचे पारायण करीत होती. तिने उचललेल्या हॅम्लेटमध्ये एक खुणेचा कागद होता. ते पान तिने उघडले. पहिल्या अंकात दुसरा प्रवेश होता. तो तीन-चार ओळींवर निळ्या पेन्सिलीने खुणा केल्या होत्या. हॅम्लेट म्हणत होता, नको, नको, नको हा जीव. परमेश्वरा, या जगातल्या वस्तूनवस्तूंचा मला वीट आला आहे. धिक्कार असो या जगाला. तिच्यावर हात न फिरवल्यामुळे जिकडे तिकडे हवे तसे रान माजले आहे. अशा बागेप्रमाणे हे जग मला वाटू लागले आहे. त्या खुणेच्या जागी असलेल्या कागदावर लिहिले होते. या बागेची देखभाल करणारा कुणी माळी यालाच काही लोक परमेश्वर म्हणतात, हो ना? असे मी लहानपणापासून ऐकत आलो आहे. पण या उद्यानाचा चतुर्थ श्रेणीतला हा अधिकारी अजून मला कुठेच भेटला नाही. कदाचित वर्धापनकालामुळे तो कुठल्या तरी धर्मार्थ रुग्णालयात दाखल झाला असेल. त्याला दीर्घ आयु आयुरारोग्य लाभो. आयुष्य आणि आरोग्य लाभो असं मी मनःपूर्वक इच्छितो. पण तो इस्पितळात असेपर्यंत या बेवारशी बागेचं काय करायचे? ती नीटनेटकी कुणी करायची? तिच्यातले तणे कुणी काढायचे? या प्रश्नांची उत्तरे? मजकूर इथेच संपला होता. नंदाने हॅम्लेट मिटवून टेबलावर ठेवले. एका खुर्चीत बसून ती विचार करू लागली. हे लिहिणाऱ्याची बुद्धी कुशाग्र असली पाहिजे. मनाचा कोमलपणाही त्याच्या ठिकाणी आहे. हे लेखन देवदत्ताचे असले तर? त्याचा आणि त्याच्या वर्तनाचा संबंध कसा लावायचा? या गृहस्थाला काल रात्री वसूची आणि मधुरीची विचारपूस करायला पाच मिनिटेसुद्धा सवड मिळाली नाही का? लागले. तिने मान वर करून पाहिले. आठ वाजले होते. आपण वसूचे कॅम्पेनियन म्हणून इथे आलो आणि पहिल्याच दिवशी रमतगमत लायब्ररीत बसलो हे बरे झाले नाही, असे तिच्या मनात आले. ती लगबगीने उठली. झपझप चालू लागली. पण ती दाराजवळ येणाऱ्या दाराजवळ येण्याच्या आतच घुंगराचा मंजूळ आवाज तिच्या कानावर पडला. जणू त्या ठिकाणी अदृश्य रूपाने असलेली सरस्वती आपल्या वीणेचे मधुर स्वर छेडू लागली होती. पैंजणाचा तो छुमछुमाट कुठून येतोय हे तिला कळेना. दुसऱ्या क्षणी तिला जे दृश्य दिसले हे पाहून आनंदाने मोहरून गेली. एका सुंदर हरिणीच्या गळ्यात नाजूक घुंगराचा तो गोड आवाज होता. हे हरीण इकडे तिकडे पळत हळूच आत येत होते. मात्र ते धावत नव्हते, उड्या मारीत नव्हते, लंगड्यासारखे चालत होते. चालत होते ते. नंदा उभी होती. तिकडे त्याचे लक्ष नव्हते. क्षितिजावर क्षण अर्धा क्षण चमकते चमकत विजेने इकडून तिकडे जावे तशी त्याची नजर भिरभिरत काहीतरी शोधत होती. जणू त्याच्याशी कुणीतरी लपंडावी खेळत आहे आणि लपून बसलेल्या सवंगड्याला हुडकून काढण्याचा तो प्रयत्न करीत आहे असं तिला वाटले. ते आणखीन थोडे पुढे आले तेव्हा त्याचा एक पाय अधू आहे हे नंदाच्या लक्षात आले. जीवनाची मूर्तिमंत अपूर्णताच त्या हरिणाच्या रूपाने आपल्यापुढे उभी राहिली आहे असे क्षणभर तिला वाटले. लगेच तिचे खेळकर मन जागे झाले. तिने हरीण चारदोनदा पाहिले होते, पण ते दुरूनच. त्याला कधी जवळ घेतले नव्हते, कुरवाळले नव्हते. त्याच्या निष्पाप दृष्टीत दृष्टीत दृष्टी मिसळून आपले हितगुज त्याने तिने कधी हितगुज त्याला कधी तिने सांगितले नव्हते. शकुं शकुंतलेप्रमाणे त्या त्याला कधी मायेने चारा दिला नव्हता. तिच्या मनात आले, हळूच पुढे जाऊन त्याला बिलगावे आणि त्याच्या गालाला गाल घाशीत त्याच्या कानात कुजबुजावे.
देवाने तुला केव्हा निर्माण केलं रे? वाघ-सिंहाच्या आधी की त्याच्या नंतर? तुझी मूर्ती घडविल्यानंतर त्या क्रूर क्रूर प्राण्याच्या प्रतिमा तयार करायला त्यांचे हात कसे धजले रे? का कापले नाहीत? का त्या साऱ्या क्रूरपणावर उतारा म्हणून त्याने ही कोमलता निर्माण केली आहे? नंदा हळूच चार-पाच पावले पुढे झाली. इतक्यात त्या हरणाची दृष्टी तिच्यावर वळली. परकी माणूस पाहताच ते बिचकले. पळून जाण्याकरता तो माघारी वळले. पण अगदी सावकाश. अधू पायामुळे त्याला पळता येत नव्हते. त्याला पकडणे कठीण नाही असे वाटून नंदा पुढे झाली. तोच "चंचल, चंचल" असा गोड हाक बाहेरून आली. मग कान टवकारून चंचलने ती ऐकली. मान वळवून प्रसन्न मुद्रेने येणाऱ्या माणसाकडे ती पाहू लागली. हाक मारणारी व्यक्ती पुढच्याच क्षणी आत आली. उंच, सुदृढ, गोरापान असा तरुण होता तो. त्याच्या मस्तकावरचे विपुल केस विस्कटलेले होते. पण त्याचे भव्य कपाळ आणि भेदक डोळे त्या केसांच्या महिरपीमुळे खुलून दिसत होते. आत आलेल्या त्या तरुणाने वाकून चंचलला कुरवाळीत म्हटले, "बेटी, मला सोडून पळून जायचा बेत चाललाय वाटतं? इथे करमत नाही? रानावनाची आठवण होते? पण एक विसरू नकोस पोरी, या जगात देवदत्ताला खरे मित्र दोनच आहेत. एक तू आणि दुसरा मृत्यू. एखाद्या लहान मुलीने बाहुलीशी हितगुज करावे तसा चंचलशी तो बोलत होता. आपले उद्गार कुणी ऐकत असेल याची तिला कल्पनाच नव्हती. आपले अस्तित्व त्याला कसे जाणवावे हे नंदाला कळेना. मात्र चुकून जे तिच्या कानावर पडले ते मोठे विचित्र होते. एकाकी आत्म्याचा तो मूक आक्रोश होता. त्याला न कळत तो ऐकणे हा गुन्हा होता. आपले अस्तित्व देवदत्ताच्या लक्षात आणून देणे जरूर होते असे वाटून तिने हाक मारली, "चंचल, चंचल." चंचल चमकली. तिच्याकडे वळून पाहात ती देवदत्ताला अधिकच बिलगली. नंदाचे शब्द कानावर येताच देवदत्तही दचकला. किंचित पुढे येऊन तिच्याकडे पाहू लागला. पाच-दहा क्षण काय बोलावे हे त्याला सुचेना. पण लगेच त्याची विनोदबुद्धी जागृत झाली. त्याने गंभीरपणे तिला विचारलं, "आपण कोण? हॅम्लेटमधील ऑफेलिया की उतारामधली सीता? अमर ग्रंथातल्या नायिका पुस्तकाबरोबर पडून आपल्या चाहत्यांना भेट देतात हा अनुभव अगदी नवीन आहे मला. भावनांचा भावनांच्या भिन्न भिन्न छटांनी नंदाचे मन भरून गेले. संकोचाने ती खाली पाहू लागली. देवदत्त तिच्या अगदी जवळ आला आणि म्हणाला, "माफ करा हं, थट्टा करायला मोह कधीच आवरत नाही मला. तसा कुठलाच मोह मला आवरत नाही म्हणा. फार दुबळा माणूस आहे मी. संयम हा शब्दच देवदत्ताच्या कोशात नाही असं माझे मित्र नेहमी म्हणतात मला. तुम्ही कोण आहात हे मी तर्कानं ताडायला हवं होतं. त्यांच्या मनमोकळे मनमोक मनमोकळेपणाने बोलण्याने नंदाचा संकोच मावळला. त्यांच्याकडे स्निग्ध दृष्टीने पाहात मिश्कील स्वराने तिने प्रश्न केला, कोण आहे मी? वकील. वकील? हो. आमच्या सरकारनी आमच्या राणीसरकारची वकील. मात्र तुम्ही आमचीसुद्धा चांगली वकील वकिली कराल. ती कशी? मी तर तुम्हाला पहिल्यांदाच पाहते आज. पण मला तुमची सारी माहिती आहे. वसूबरोबर आलात तुम्ही काल रात्री. तिची मैत्रीण म्हणून. तुमचं नाव नंदाताई. देवदत्ताला ही माहिती कुठून मिळाली असावी हे नंदाला कळेना. ती कोड्यात पडली. तेव्हा देवदत्त हसत म्हणाला, मी काही मनकवडा नाही हं. अहो, असली साधी माहिती मिळवणं ही काही मोठी कठीण गोष्ट नाही. वसूचे गुप्तहेर जसे आमच्या दरबारात आहेत तसेच आमचे गुप्तहेर तिच्या तिच्या बंगल्यात आहेत. त्यांचे हे शब्द ऐकताच नंदाचा चेहरा गोरामोरा झाला. देवदत्ताच्या लक्षात आलं देवदत्ताच्या हे देवदत्ताच्या ते लक्षात आलं. हात जोडीत तो म्हणाला, माफ करा हं नंदाताई, तुम्हाला गुप्तहेर म्हटलं नाही मी. तुम्ही आलाय काल रात्री. इथल्या राजकारणात अजून मुरायच मुरायचे आहात तुम्ही. तुमचं नाव मला कसं कळलं सांगू का? वसूच्या दिमतीला ती पार्वती आहे ना, तिचा नवरा गंगाराम हा माझा ड्रायव्हर आहे. रात्री बायकोनं नवऱ्याला जी बातमी दिली ती नवऱ्यानं सकाळी धन्याकडं पोहोच पोचवती केली. बस इतकंच. देवदत्त बोलत असताना नंदा क्षणोक्षणी मनात म्हणत होती, वसूला असा उमदा, देखणा, रसिक आणि श्रीमंत पती मिळाला असून या दोघांमध्ये एक भयानक दरी पसरल्यासारखे आपल्यापासून आपल्याला का जाणवत आहे? रात्री ओ सजना हे गाणे आपण म्हणायला सांगितले तेव्हा त्या गाण्यानंच माझा गळा कापला असे उद्गार वसूनं का काढले? ते ऐकून ते गाणे ऐकूनच देवदत्ताचे मन तिच्यावर ओढ घेऊ लागले असेल ना? या पती-पत्नीमधल्या दुराव्याचे कारण काहीही असो, आपण या दोन्ही तीरांना जोडणारे पूल व्हायला हवे. चूक वसूची असेल तर? ती आपली मैत्रीण आहे. तिला आपल्याला समजावून सांगता येईल. चूक देवदत्ताची असेल तर? हॅम्लेट आणि उत्तररामचरित्र यांच्यावर इतके प्रेम करणारा मनुष्य, एका निरागस पाडसाशी शकुंतलेसारखी आंतरिक हितगुज सांगणारा पुरुष पत्नीच्या बाबतीत झालेली चूक दुरुस्त करायला तयार होणार नाही? नक्कीच होईल. तिचे ते दुःख जाणणार नाही? नक्कीच जाणेल. स्वतःचे कर्तव्य ओळखणार नाही? नक्कीच ओळखेल. छे, असे होणार नाही. की होईल? या दोघांमधून विस्तव न जाण्याचे कारण काहीही असो ते शोधून काढायला हवे आणि नाहीसं करायला हवे. बोलता बोलता नंदा आणि देवदत्त गोल टेबलाजवळ आले होते. देवदत्ताने एक खुर्ची नंदाकडे सरकवली. दोघेही खुर्चीत बसले. आपल्या पायाशी बसलेल्या चंचलला कुरवाळीत देवदत्त म्हणाला.
चंचलला एक पाय अधू आहे. माझाच पराक्रम आहे हा. या चंचलसाठी आज मी जीव टाकायला तयार आहे. पण एक दिवस असा होता की त्या दिवशी हा कोवळा जीव माझ्या खिंजीतही नव्हता. हरिणाची शिकार करून त्याचं लुसलुशीत मांस खायचं खायचं मनात आलं होतं माझ्या. म्हणजे? सभय स्वराने नंदाने विचारलं. अरे हो, तुम्हाला सांगायचं राहिलंच की. मला वाटलं वसूने माझं सारं गुणवर्णन तुमच्यापाशी केलं असेल. शिकारीचा भयंकर शौक आहे मला. चंदनगडाच्या पलीकडच्या जंगलात नेहमी शिकारीला जातो मी. जातो म्हणजे जात असे. वाघसुद्धा आढळतात त्या जंगलात. असंच गेलो होतो एके दिवशी शिकारीला. माझी चाहूल लागताच या चंचलची आई जीवाच्या भीतीने पळू लागली. ही पोरगी फार लहान होती. ही घाबरली, गोंधळली. हिला आईसोबत पळता येईना. हिचा पाय खळग्यात पडून मुरगळला. ही खाली पडली. मी बंदुकीचा नेम धरला, पण त्याच वेळी या पोरीनं मागं वळून पाहिलं. एका क्षणात माझ्या शिकारीचा कैफ उतरला. त्या कैफाची जागा करुणेनं घेतली. लंगड्या चंचलला घेऊन मी परतलो. ज्यावेळी मिटक्या मारीत हिचं मांस खायचं मी ठरवलं होतं, त्यावेळी हिचं मस्तक मांडीवर घेऊन मी थोपटत होतो. पशुवैद्य हिच्या पायावर उपचार करीत होते. चंचलची ही कथा ऐकताना देवदत्ताच्या स्वभावात लोकविलक्षण उत्कटता आहे हे नंदाच्या लक्षात आले. नकळत ऑथेल्लो आणि लिअर तिच्या डोळ्यापुढे तरळून गेले. टेबलावर पडलेल्या हॅम्लेटकडे तिचं लक्ष गेलं ते तिला जाणवलेल्या या साम्यामुळेच. सहज विचारल्यासारखं करीत ती म्हणाली, रात्री बसला होता वाटतं इथे तुम्ही? रात्री? हं, रात्रभर. हल्ली मन फार बेचैन होतं की मी कुठेतरी दूर निघून जातो, नाहीतर पुस्तकाच्या या बागेत येऊन बसतो. पण काही काही वेळा ही बागसुद्धा स्मशानासारखी वाटायला लागते मला. बोलता बोलता देवदत्त हसू लागला. त्याचे हे हसणे मोठे विचित्र वाटले नंदाला. वेड्यासारखे. पुस्तकावर देवदत्ताची अपार भक्ती आहे, मग ह्या स्मशानाची कल्पना त्याच्या मनात यावी तरी कशाला? काही केल्या ही कोडी तिला सुटेना. रुष्ट स्वरात ती म्हणाली, हे सरस्वतीचे मंदिर आहे, स्मशान नव्हे. देवदत्त पुन्हा चमत्कारिकपणे हसला. मग एकदम गंभीर होऊन तो म्हणाला, पुस्तकाचं जग सुंदर असतं यात शंका नाही. पण खरेखुरे सुखदुःख भोगताना पुस्तकी मलमपट्ट्याचा काही उपयोग होत नाही. अशा वेळी हवा असतो मायेचा स्पर्श, आतून उचंबळून येणाऱ्या आपुलकीचा आधार. गरम पाण्याचे झरे असतात ना तशी असते ही माया. बोलता बोलता तो एकदम थांबला. मग तो हसत नंदाला म्हणाला, माफ करा हं, बोलताना मला भान राहत नाही. मनात जे खदखदत असतं ते उसळून बाहेर पडतं. मी तरी काय करू? या जगात जिथं जावं तिथं मुखवटे भेटतात. त्यामुळे सत्याची आणि आपली कधी तोंडओळख होतच नाही. माणसाच्या मुखवट्याची, या सोंग्याढोंग्याची चीड येते मला. नंदाताई, हे जग ना जसं दिसतं तसं नाही असं मानून मी चालतो. त्याला पावलोपावली ठेचा लागतात. त्याची सारी बोटं रक्तबंबाळ होतात. म्हणून सांगतो तुम्हाला, या जगात सज्जनांचा विजय होतो तो फक्त या कपटातल्या नाटकात नि कादंबऱ्यात, या सरस या सरस्वतीच्या मंदिरात न. बाहेरच्या पैशाच्या, प्रेमाच्या, कीर्तीच्या आणि सत्तेच्या बाजारात जाऊन बघा. म्हणजे तिथं सज्जन कसे सुळावर जातात हे तुम्हाला दिसेल. हे सारे कवी शुद्ध निर्मळ दाम्पत्यप्रेमाचे गोडवे गातात, पण पृथ्वीवर उतरणाऱ्या प्रत्येक रात्रीला किती भयानक प्रकारचे व्यभिचार पाहावे लागतात हे तिलाच विचारा. नंदाताई, या जगात सत्ता चालते ती अंध आसुरी वासनेची, डोळस दैवी भावनेची नाही. टेबलावरचे हॅम्लेट उचलीत तो मोठ्या उल्हासाने उद्गारला, या सरस्वतीच्या मंदिरातल्या बड्या बड्या मंडळीत सत्य सांगण्याचा प्रयत्न करणारा एखादा मनुष्य अधूनमधून मिळतो. हा शेक्सपियर असा एक दुर्मिळ सद्गृहस्थ आहे. मलासुद्धा शेक्सपियर फार आवडतो. नंदा बोलून गेली. मग आपल्या मैत्रिणीवर सेक्स सेक्स शेक्सपियर शेक्सपियरचे शिक्का शिक्कामोर्तब केलं म्हणायचं. क्रूर सत्याच्या नजरेला नजर देण्याचे धैर्य तुमच्या माझ्या या जा जानी दोस्तात आहे. बाकीचे लेखक आई थोर तुझे उपकार म्हणून गळा कापण्याच्या आनंद गळा कापण्यातच आनंद मानतात. पण जन्म देणारी आई मुलालाच जीव घेणारी वैरीण कशी होते हे सांगण्याचं धैर्य फक्त हॅम्लेट लिहिणाऱ्या या शूर साहित्यिकातच दाखवलं आहे. बंदुकीतून गोळ्यामागून गोळ्या सुटाव्या तसा तो बोलत होता. त्याचे बोलणे ऐकताना नंदाला दासबाबूची पुन्हा पुन्हा आठवण होत होती. बोलायला लागले म्हणजे ते असेच बोलत राहायचे, पूर आलेल्या ओढ्यासारखे. देवदत्तचे हे सारे बोलणे ऐकताना तिचे मन एका बाजूने जसे प्रफुल्लित होत होते तसे दुसऱ्या बाजूने भयभीतही झाले होते. विजेच्या दिव्याचा प्रकाश असलेल्या पण कधीही न संपणाऱ्या बोगद्यातून आपण जात आहोत असे तिला सारखे वाटत होते. तिने हळूच प्रश्न केला, थोडं विचारू का? थोडं? अं, थोडं बिडं आपल्याला मंजूर नाही. माणसानं कुठल्याही गोष्टीत कंजूस असू नये. मग त्या गोष्टी कुणा मग ती गोष्ट कुणाकरिता जीव द्यायची असो नाहीतर स्वतःचा जीव घ्यायची असो. देवदत्ताच्या या शेवटच्या शब्दाने नंदाचे अंग शहारले. त्यांच्या या मुलखावेगळ्या बोलण्याचा बोलण्यात वेड्याची छटा नाही ना, अशी शंका तिच्या मनात आली. त्यांना थोडे छेडल्याशिवाय तिचे निरसन होणार होणार नाही होणार नव्हते. म्हणून तिने हसत हसत त्यांना चिमटा घेतला. तुम्ही या सरस्वती मंदिराला स्मशान म्हणालात, पण काल रात्रभर तुम्ही ह्या स्मशानातच बसला होतात ते का? तिच्या बोलण्यात तिच्या बोल तिच्या बोलण्याचा त्यांना राग आला नाही. ते तो शांतपणे उद्गारला, कालची रात्र मी काढणार होतो गाण्याच्या धुंदीत. पण आमच्या दोस्तानी जी गाणारी पोरगी आणली तिच्या गळ्याची धुंदी मला काही केल्या चढेना. म्हणून बैठकीतून मी हळूच उठलो. पायाशी बसून पेंगणाऱ्या चंचलचे तोंड वर करीत देवदत्तने विचारले, सच है बेटी? मग तो नंदाकडे वळून म्हणाला. ही तेवढी माझ्याबरोबर इथं आली. या दुःखानं भरलेल्या जगात मनुष्य सुखानं जगू शकतो तो फक्त दोन मार्गांनी. सर्व संवेदना मारून, मनानं बधीर होऊन हिंस्र पशुसारखं जगणं हा माझा पहिला मार्ग. या तऱ्हेनं जगण्याचा मी प्रयत्न केला, पण मला यात यश आलं नाही. जगण्याचा दुसरा पंथ आहे कुठल्यातरी धुंदीत जीवनाचा क्षणोक्षण वेचण्यात. मग ती धुंदी शिकारीची असो, संगीताची असो, साहित्याची असो, मदिरेची असो, नाहीतर मदिर मदिराक्षीची असो. बोलता बोलता तो थांबला आणि म्हणाला, पाहिलंत हे हे माझं तारू असं भर भरकटतं. गाणं सोडून मी रात्रभर इथं वाचीत बसलो होतो ते का हे सांगू? या स्मशानात शंकरासारखा मी रमतो. म्हणून किंचित हसल्यासारखे करीत तो पुढे म्हणाला, माफ करा हं मला. एका वेड्याची बडबड म्हणून हे सारं बोलून विसरून जा. या जगात ढोंगेसोंगे इतकी माजली आहेत की खोट्या सभ्यतेचं नाटक करून माझ्यासारख्यानं त्यात भर घालण्याची काही गरज नाही. एखाद्या वेळी हे सारं असह्य होतं. वाटतं या चंचलवर जिने नेम धरला होता ती बंदूक घ्यावी. हेमिंग्वे मला फार आवडतो. बोलता बोलता तो चंचलशी खेळू लागला. त्याने त्याने तिला हसत विचारले, सच है बेटी? त्याच्या शेवटच्या शब्दांनी नंदा अस्वस्थ झाली. देवदत्ताच्या मनात कसलेतरी भयंकर वादळ घोंघावत आहे आणि त्याचे भयानक प्रतिध्वनी शब्दांच्याद्वारे आपल्याला ऐकू येत आहेत असं तिला वाटले. ती घाईघाईने उठत म्हणाली, नऊ वाजायला आले. वसू उठली असेल. आपल्या परवानगीवाचून मी इथे आले. ओळख देख नसताना बरोबरीच्या नात्याने बोलले याबद्दल मला क्षमा करावी आपण. खुर्चीतून उठत देवदत्त म्हणाला, खरं म्हणजे मी क्षमा मागायला हवी तुमची. फार जुनी ओळख असल्यासारखी मी जीभ सैल सोडली तुमच्यापुढं. तुम्हाला चहा विचारायला देखील शुद्ध राहिली नाही माझी. मात्र एक लक्षात ठेवा. मी कडवटपणानं हे स्मशान आहे असं मघाशी म्हटलं पण ते खरं नाही. हे नंदनवन आहे. मला कुठलंही पुस्तक हे नंदनवन आहे. मला कुठलंही पुस्तक केव्हाही वाचायची लहर येते म्हणून कपाटांना कुलूप घातलेली कुलूप घातलेली नाहीत. हवं तेव्हा इथं येत चला. आवडतील ती पुस्तके वाचायला घेऊन जा. चहा लागला तर बाहेरच्या नोकराला सांगा. पुन्हा केव्हा गाठ पडली आपली तर खूप खूप बोलू. नंदाला पोहोच नंदाला नंदाला पोहोचवण्याकरता देवदत्त दारापर्यंत आला. त्याला नमस्कार करून ती पायऱ्या उतरणार तोच त्याने विचारलं, मधुरा बरी आहे ना? तो हा प्रश्न करील अशी नंदाची कल्पना नव्हती. त्यांच्याशी बोलताना या जगात कशावरही त्यांची श्रद्धा उरलेली नाही. कोणत्याही संवेदनेने त्यांचे मन थरथरत नाही. एखाद्या शस्त्रवैद्याप्रमाणे शांत चित्ताने प्रत्येक अनुभवाची चीरफाड करण्याचे कसब तेवढे त्याने साध्य केले आहे अशी तिची समजूत झाली होती. पण आताचा प्रश्न विचारताना त्यांच्या आवाजातला कंप तिला जाणवला. त्यांच्या हृदयाचे दर्शन तिला मोठे मनोज्ञ वाटले. ती हसत म्हणाली, काल प्रवासात तिला एकदा फिट आली होती पण रात्री छान झोप लागली तिला. मगाशी मी आले तेव्हा झोपलीच होती ती. नाहीतर घेऊनच आले असते तिला. आपले शेवटचे शब्द ऐकताना देवदत्ताने नकळत आभाळाकडे डोळे वळवले. एक लहानसा सुस्कारा सोडला असा तिला भास झाला.